लासलगावी कांद्याच्या माळा घालून निर्यातबंदी विरोधात जोरदार घोषणाबाजी. मुंबई बाजार समितीचे सदस्य जयदत्त होळकरांसह दहा ते बारा जणांना ताब्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पिंपळगाव येथील जाहीर सभेसाठी निघालेल्या त्रस्त कांदा उत्पादकांचे प्रतिनिधी म्हणून कांद्याच्या माळा घालून घोषणा देत कांदा निर्यातबंदी विरोधात जोरदार घोषणा लासलगाव बाजार समितीचे माजी सभापती जयदत्त होळकर, डॉक्टर सुजित गुंजाळ, शिवा सुरासे, डॉक्टर विकास चांदर, विकास रायते, महेश होळकर, संतोष पानगावाने, गोकुळ पाटील, प्रमोद पाटील, भरत होळकर, राहुल शेजवळ, मयूर बोरा यांच्यासह दहा ते बारा जणांना लासलगाव पोलीस कार्यालयाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे व पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब खंडाळ यांनी पोलीस कर्मचारी सुजित बारगळ यांच्यासह साध्या वेशातल्या पोलिसांनी ताब्यात घेतले आणि पोलीस कार्यालयात आणले आहे. मोदींच्या सभेपर्यंत या लोकांना पोलीस कार्यालयातच ताब्यात करून अडकवून ठेवण्यात येईल असे समजते. दरम्यान शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते यांच्याबाबत प्रतिबंधात्मक नोटिसा दिल्याची माहिती हाती आली आहे. Kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.